डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, ह्याला आहे का चिंच, पेरू आणि काय गं?
ऊस.
आणि ऊस आणि बोर खालीत.
खरं का?
बघा बरं.
थांबा, बघू द्या काय, बघू द्या काय झालंय तर. अरे, हे ना चिंच, पेरू, बोर, ऊस, आंबट खाल्ले का? आ? आणि तुम्ही कसं खाऊ दिलं?
ती मला ऐकत नाही.
ऐकत नाही का तुमचं?
नाही.
बर बर. ह्याला कफ झालाय छातीमध्ये. कफ झालाय छातीमध्ये याच्या. मग मी त्याला हे औषध देते दोन. ठीक आहे का? हे औषध त्याला सकाळ, रात्री, रात्री आणि सकाळी खाऊ घाला, पाजवा हा. त्याची सर्दी ठीक होईल ना. आता येतो याच्या पुढे, इकडे बघा, ह्याच्या पुढं त्याला बोरं, जांब, चिंच, आंबट काहीच खाऊ देऊ नका. ठीक आहे का?
नाही.
स्वेटर घाला टेडी बेअरला आणि तुम्ही पण घाला हा स्वेटर. तुम्ही पण बोरं, छोट्या मुलांनी बोरं, जांब, आंबट काहीच खायचं नाही आता. इकडे बघा ना, थंडी खूप वाढली ना आता. आता काही खायचं नाही बोरं, जांब. काय काय नाही खायचं सांगा बरं आता.
तुम्ही सांगा.
बोरं, जांब खायची नाही. हां, आणि सर्दी कशी नीट होते बरं?
किती उन्हानं.
हां, उन्हात बसल्याने आहे ना? हां, बरं, ठीक आहे.